Good morning my family. So back to back आज सकाळचे 6 वाजत आले. कुठे चालले मी सांगते, थांबा. Morning.
Good morning guys.
So आज आहे सकाळ सकाळ हा भेटलेला. हा बघ, आता तरी दिसतोय. So again good morning. So आता आज आपण कुठे चाललोय ते पुढे सांगते. आणि आता तिघांना पिक करायचं आहे, जे ब्लॉगमध्ये आत्तापर्यंत कधीच नाही आले. ओव्हरऑल
फर्स्ट आहे त्यांचं.
हां, म्हणजे ओव्हरऑल ब्लॉगमध्ये कधीच तुम्हाला दिसले नसतील किंवा आले पण नव्हते. सो फर्स्ट टाइम ते आपल्या ब्लॉगमध्ये येणार आहेत. आणि कुठे चाललोय सकाळ सकाळ उठून हे लवकरच कळेल.
सकाळी सकाळी कळेल.
आम्ही सांगतो तुम्हाला.
पिक करायला सकाळी सकाळी उठून मी हिला पिक करायला आलो नाना चौकात. तिथून आम्ही आता चाललो आहे सांताक्रूज वाकोला पोलीस स्टेशनला तिघांना पिक करायला.
6चा टायमिंग दिला होता वाकोलाला पोचायचा, बट स्वतः लेट आलाय.
हा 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 हा
माझा पण सीट बेल्ट राहिला. हां, सो परत कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही याला मिस केला असेल.
खूप खूप एकटी एकटी गेली फिरायला बाबुलनाथला.
प्रत्येक वेळी हा दिसतोच दिसतो ब्लॉगमध्ये, असं नाही की मी एकटीच आहे.
आज नवीन पाहुण्यांना बघूया आपण.
फक्त गावच्या ब्लॉगमध्ये असं रे, गावच्या हा गणपतीच्या ब्लॉगमध्ये असं झालंय की हा नाही आहे, बट इतर सगळ्या ब्लॉगमध्ये हा असतोच असतो.
Yes, म्हणजे असणारच, असलोच पाहिजे.
So, कालच्या vlog मध्ये सो कालच्या ब्लॉगमध्ये हा नव्हता. आम्ही बाबुलनाथचं दर्शन करून आलो. जसं की बोलली की आता सध्या घरी आहे तर ट्रॅव्हल करून घेऊया जेवढं होईल तेवढं.
नाही, पण कालचा ब्लॉग छान होता, बाबुलनाथचं दर्शन.
तुम्ही पण बघितला नसेल तर बाबुलनाथचा ब्लॉग जाऊन बघा, लाईक करा.
मस्त. आणि जे जातील त्यांनी लक्षात ठेवा तिने जे टीप दिलेल्या आहेत त्या.
चला जाऊया. सो सकाळ सकाळ बघा, ॲज युजल मी कानातले घातलेलेच नाही आहे. हॉस्पिटलला होते तेव्हा काढून ठेवलेले.
आणि मी हार विसरलेलो आहे. आता आम्ही बघत आहे तिकडे.
मी लाल दिसते का? जाऊ दे. सो
काय दिसते? नाही, चिकली दिसते बघ.
सो सकाळ सकाळ बघा, ओळखून माझ्यासाठी कानातले घेऊन आले.
हा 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 हा.
Matching matching.
नाही, त्याची चॉईस म्हणजे चांगली आहे हो.
माझ्या बाबतीतच, बाकी नाही. अच्छा, तू दोन दोन कानातले आणले.
शी यार.
मी एकच बघितले, एकच दिसले मला.
तुम्हाला तो सांगितलेलास मी तो बोले कोणता पण घेऊ.
आपण घालूया.
मग मी विचार केला की रेसिपी
असं तुम्ही पण ट्राय करून बघा. हात बाहेर काढला की आपोआप हवेसोबत फ्लो होतो.
हो, ती टेक्निक मी शिकवली हा.
आम्ही बोलणार होती की यानेच मला दाखवलं. मी कशाला कधी खिडकीतून हात बाहेर काढतो.
ती वेवच असते जशी पाण्याची तशी, तसं आपल्या हात आपल्या परत परत खाली. घे माझा.
सो आम्ही फायनली पोहोचलोय. ज्यांना पिक करायचंय.
सांताक्रूजला.
6चा टाइम होता, पण आता 6:17 झाले. बघू आता किती वाजता येत आहेत काय, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू कोण आहे आणि काय.
माझ्या ओके.
बघा, कानातले घातले.
छान दिसते हा.
येतं मला पण करता. Thank you. Guys, तुम्ही पाहू शकता ही वाट बघून बघून बाहेर आली आणि आम्ही ज्यांचं स्वागत करत होतो ते हे समीर दादा. Hi, good morning. आणि ही समीर दादांची वाईफ आणि आमची चिंटी. मी मोठी झाली, लाजते.
पाडला नाही.
आणि तू बोलतो माचीस दिली, माचीस कुठे होती? माचीस माहितीच नाही कुठे होती.
तू पैसे दिले, माचीस घेतलं नाही.
आणि मी रुमाल टाकले खिशात, माचीस कुठे गेली ते कळलं नाही.
जोक झाला.
काय लय
तू दुसरी बायको आहेस ना? अरे आतमध्ये जाऊन लावा ना. काय झालं? चावी आतमध्ये आहे.
आ केवढा मोठा. अरे केवढी वाटत होती, एवढी होती का? एवढी वाटते मी माझ्या हाईट वाटायला आली.
आली तुझ्या हाईट थोड्या दिवसांनी अजून. आता चप्पल काढतोय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अबे लॅब सोडून आता एक वर्ष होईल मला.
येल्लो ट्रक बाजूला हो.
क्लच गेला.
आपला हा असतो पहिलाच पडतो.
हे बघ, ए गाड्या आहेत ना गाड्या. हाय.
लगेच कॅमेरा.
ते हे, किती फोटो घे.
मॅक कॉफी कोणाची आहे?
माझी ना.
घे ना इथे. तुझ्या आवडीचं नाही का?
कसं आहे?
असं कर ना.
थांब थांब थांब.
तुमचे आयटम बरोबर नाही.
कशाला?
अरे हात चांगले आहेत ते ग्रहणाला सांगतात तसं.
हे पिझ्झा नाही तर मीठ आलं त्याचे. चांगली बरोबर नाही बनवणार.
मॅकडोनल्ड वाल्याला कंप्लेंट कर.
काय झालं?
बनवलं नाही, बरोबर नाही.
नाही बरोबर बनवला. थांब त्या मॅकडोनाल्डला सांगतो आता. आमच्या हर्षला असं कसं दिलं तू यार?
कितीला आहे?
या बाहेर. कितीला आहे? या बाहेर.
ए जेमी, बाहेर ये.
प्राइस तर विचार. आम्ही गाडीत जाऊन बसतो, तुम्ही बघा काय ते.
ती लावून बघते. बघू का कसा वाटतोय? हे भारी दिसतोय.
तो पहिला पण छान होता.
बघितलं तर दिसलं नाही काय?
Wow! I can deserve the world.
Passenger driver.
This book belongs to
दाखव इथे.
Helen Keller.
काय त्याच्यामध्ये?
Story book. Games and all and all and all.
ह्याचे पण पैसे लावले ते.
Obviously.
आणि तेव्हा आम्ही पण एवढं कळत नव्हतं रे की कुठे लुटतात कुठे नाही, काय कळायचं नाही. आणि ट्रॅव्हल्सवाला एवढा हे झाला आहे, वरती गाडीच दिसत नाही जाताना, रिक्षाच दिसते मला तर. ट्रॅव्हल्समुळे सगळं आपलं ऑफिस. ए ताई, उतर जरा, त्याला धक्का मारून ये जा.
हो.
ही कधी उतरली?
झालं झालं, गाडी गेली, सुटली सुटली गाडी.
ले भाई, धक्का.
अरे तुझा घोर राहिला.
बसला धक्का मारायला गेलेले हे लोक, बघू शकता.
अरे घोर राहिला.
यांचा घो कुठे काय माहिती.
असं असं करतोय.
येतो लय, येतो लय.
हा बघ, हे शेवटी तुझ्या नवऱ्याने करून दाखवलं. एवढ्या ट्रॉफिक मध्ये ती सातव नावाची बस हलवून दाखवली. दादा काय बोलतात ते, Keep it up.
Keep it up.
आणि नाही नाही, काय power of the
part time job लागू शकतो.
एकविराई देवीच्या इथे पार्ट टाइम जॉब लागू शकतो.
हाय ग, टॅक्सीच्या पुढे आहेत.
टॅक्सीच्या पुढे बघ, दिसतंय.
असं असं करतात त्या साईडला टॅक्सी.
थांबा थांबा.
त्या साईडला गेले.
हे बाय बाय बाय, कॉर्नर मोड तोंड दिसतंय जरा.
हा.
मलाच नाही दिसत आहे का?
ले भाई, नाही हे काम खरंच चांगलं आहे.
एकामुळे सगळ्यांना ट्रॉफिक अडकलेला. तो आपले उद्योगपती सांताक्रूजचे
देवी बोलते घ्या जरा कस्टमर यायला.
सांताक्रूजचे समीर बंदरकर यांच्या हस्ते उद्घाटन करून इकडे काय बोलतात ते, ट्रॉफिक हलवण्यात आलेला आहे.
अरे ती
बघा, बघू शकता तुम्ही गाईज, हे बघा. ए जाओ पुढे जाओ, चलो. आता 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 मागे गेलेले आहेत.
ते तिथला कशाला ट्रॅफिक काढताय?
हा.
चला चला, जा जा, पुढे जा.
स्नॅपचॅट घरी पप्पा स्नॅपचॅट आहेत ना, पण स्नॅपचॅट डिलीट करून टाकला.
वा, एकविराईचा आहे बघ, काय मस्त दिसतो झेंडा.
हा, पुढून दिसते व्हिडिओ, इथून मला काढायला नाही.
आता मी सांगतो तुला तेव्हा काढ. आता
गाईज, आम्हाला पार्किंग नाही मिळाली, सो गाडी इथेच लावली.
चलो ए धिंताना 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 धिंताना, चलो ए.
अरे कोणतरी पैसे टाकेल.
ए दादा, मध्ये असे डायरेक्ट बांधू आपण, इकडे कोणी बोललं नाही पाहिजे. अरे हात बीत सुटला, पोरगी बिरगी हलव तिथं. ए आपण ओ हवालदार, ओ हवालदार, प्लीज ड्रायव्हर साहेब इकडे या. ए स्माइल ना स्माइल चीज. अरे यार राहिला राहिला. हा ये परत परत परत, ये फिर से हो जाए. माता भगिनी, तुम्हारी क्या इच्छा है?
हमारी इच्छा है, हमको ऊपर जाने का है.
ऊपर किधर?
वो एक
हमारी इच्छा है कि स्कूल में सब एग्जाम्स बंद कर रहे हैं.
क्या बंद कर रहे?
एग्जाम्स.
ओ, एग्जाम बंद करने के लिए देवी के पास आए.
और हमारा पगार बढ़ा दे जल्दी.
आई एकवीरा आई, ऐकलंस काय? सगळ्यांच्या इच्छा कंप्लीट कर तू.
तिलाच पट्टा लावला.
अरे इथे पण लावू शकतो गाड्या.
काय तुम्ही बघू शकता, आई एकविराईचं पायथा मंदिर आणि इथून स्टार्टिंग आहे पायऱ्यांची.
कुठे गेले यार? या. हाय गाईज, तुम्ही बघू शकता आम्ही एकविराईचा 4-5 पायऱ्या चढून पुढे आलेलो आहे. 4 ते 5. आता आम्ही पुढे पुढे चढत आहे. पायऱ्या माहिती नाही किती आहेत, तरी 1100 माहिती होत्या.
बटाट्यावर.
हे थंडा गरम गरम चाय.
बोला थंडा गरम.
चप्पल गाडीतच काढायला पाहिजे होती. हा
गाईज येत असाल तर मिडल पीकला या संडे सोडून.
नाही, आयडियली आता जानेवारी महिन्यामध्ये यात्रा असते ना एकविराईची, पालख्या वगैरे लोक घेऊन येतात. आता जास्त कडेने चालू नका रे.
अरे अजून चला.
अरे नवीन पाहुण्यांना तुम्ही ओळखलं का हो?
हाय,
<laughs>
मी सांताक्रूज वरून आली आहे. तुम्हाला ठाव आहे?
हा हाय तुम्हाला.
तुम्हाला ठाव आहे?
बिचारी 4 पायऱ्या चढून दमली, दमला का?
दम लागला? हॅलो,
हा हा करते.
ते आमच्या बाजूला एक आहे ना, ह्याच्यावाली आहे. तर ना मग
हा हे बघा, गाईड गाईड करणार आपला गाईड.
अरे दिसतच नाही त्यांचं मुंडी.
अरे मुंडीत दिसत नाही, मुंडी गायब केली.
मोबाईल मला मोबाईल पकड, मोबाईल खाली गेल्यानंतर तुझ्याकडून आयफोन
खाली बघा पायऱ्या. ऐकून घ्यायचा दादा, बस झालं.
आयफोन एवढ्या व्हिडिओ जातील सगळ्या मुश्किल त्याच्या काय.
नाही नाही, वर जातानाच पाहिजे रे. काय घेते ताई तू? सिद्धी काय घेते?
आई एक
बघू जरा, दोघींनी घाला बघू.
तू नंतर घे, प्रसाद पण घ्यायचा आहे. कॅब घे फक्त.
हे घे, हर्षू घे.
अरे हा, ती जाताना घेऊन जाईल.
अरे वा वा वा.
पायऱ्या पडल्या आणि प्रसाद पाहिजे हिला.
अगं माहिती तुझा फेवरेट आहे. हे आजी इथेच आहे.
नाही तर किरण यार खाली
हाय गाईस, तुम्ही कुठे आलात?
छान लागतं ना.
आम्ही कसं दिसतो? आम्ही कसं दिसतो?
हे वा, नाईस कपल, आवली आणि बावली.
आवली बावली बावली
शिवाली आवली भाऊ.
बाजू.
गाईस, माझे पोग बघा.
हाय. सॉरी, मी सारखं हाय बोलतोय ना. परत करा, परत परत बोल.
मी नाही टाकणार.
हा. शूट करते ना.
काय चिंगम आहे काय ग?
ना.
हमरे बाबा रे.
हा चल, बघ तर वरती. खाली बघून चला रे. बघू शकता तुम्ही, हा एकविराईचा लास्ट एंड आहे पायऱ्यांचा. तिथून अशी पूर्ण इथे गर्दी होते. लोक नवस बोलतात, कोणी पालख्या घेऊन येतात, लोकांचे सर्व गोष्टी होतात. लाईन एवढी मोठी आहे की आम्हाला माहिती नाही आता ही लाईन कुठून कशी आहे. काहीच बघू शकता, ही लाईन आहे एवढी. Follow me, follow me, follow करा मला प्लीज, फॉलो मी.
तुमच्याकडे असं स्टँड आहे ना, असं पाहिजे. मस्त ना ते?
मस्त हा. नाही तर थोडं क्लिअरिच येत.
छानच आहे ते.
हे बघ, हा जो पाठी आईचं हे लिहिलंय ना नाव, त्याच्या बाजूला आहे ना तिकडे हे आहे, म्हणजे नवस बोलतात त्याच्या कोंबड्या घेऊन असा कोंबडा उडवतात नवस फेडण्यासाठी.
गाईस, गर्दी बघू शकता.
प्रथा इथली की नवस फेडण्यासाठी.
चला पुढे, चला चला.
काय तू का राहिलीस? य. आता येणार तुम्ही.
सो गाईज, फायनली आम्ही एवढ्या लाईनी पार करून आलोय.
ते पाव आणि मिसळ पाव आहे अजून वर आली जरा.
आता थोडीशीच लाईन बाकी आहे. फायनली खूप खूप गर्दी आहे.
आम्ही 12 लाईन फिरून असं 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 करत आलेलो आहे सगळेजण. हिचा 1+. गाईज बघू शकता तुम्ही, आम्ही एकवीराईचं दर्शन घेतल्यानंतर खूप बरं वाटतं, खूप प्रसन्न, एकदम शांतीने दर्शन झालं. आणि दर्शन झाल्यानंतर आम्ही आता इथे 5 तिकीट घेतल्या आणि त्या लेणी बघण्यासाठी आलो. लेणी बघण्यासाठी जस्ट एकवीराईच्या बाजूलाच आहे. हे सगळेजण वाट बघून बघून दमले बिचारे. वा, हे बघा.
काय फोटो काढूया ना, मग जाऊया. लगेच फोटो. फायनली दर्शन झालंय. आता कार्ले केव्ज मध्ये चाललो.
येस,
कार्ला लेणी प्रवेश.
हे कार्ला लेणी केवच लेणी, हे घ्या, 5 आहेत. गाईज इथे नवस फेडला जातो. एकवीराईच्या ह्या गाभाऱ्याच्या वरती ज्यांनी नवस केलेला आहे ते लोक इथे कोंबडा असतो, तो कोंबडा वर उडवतात ह्याच्यावरती.
सो गाईज, तुम्ही ह्या लेणीमध्ये बघू शकता, हे तीन अशा हत्ती आहेत. हत्तीच्या तुटल्या आहेत थोड्या. सो किती बारीक काम केलंय बघा.
जुनं पुरातन काम आहे हे सर्व लेण्यांचं.
तिथे आहे.
इथे लेण्यांचा इथे सोंड आहे.
फोटो काढायला नाही. गाईज यार, बघू शकता काही अप्रतिम काम आहे.
हे दाखव ना, हे बघ, हे लिहिलेले आहे वाङ्मय, ते वेगळ्या त्यांच्यामध्ये ना, पहिल्या खूप जुना आहे.
पहिलं म्हणजे काहीतरी
तर माझ्या मोबाईलमध्ये स्टोरी आहे, तुला मी सांगेन, माहिती आहे आपल्याला.
त्याला काय बोलतात आता एक्झॅक्ट माहिती नाही, पण खूप रेखीव काम आहे.
मग मी आपले खूप फोटो काढायचे पार्वती असेल घेताना.
किती भारी आहे सर.
काय का बांधकाम केलंय ना हे.
किती वर्ष लागले असतील, किती वर्ष लागले असतील हे काम करायला. बघा, पिलोला डॅमेज झालाय, बट हा चांगला आहे.
हे इकडे बघा एकदा. हे गाईज, हे हॅलो समीर दादा. काही नाही आहे. चला, गर्दी भरपूर आहे, गर्दी भरपूर आहे. हळूहळू. गाईज, लेणी चढताना दमलो मी.
शिड्या चढताना असं वाटलं काहीतरी एस्थेटिक, काहीतरी मस्त
माझे पाय थरथरायला लागले यार.
का चालला?
हे ताई, काय आलं?
काय येते?
मी काय नाही, मी बघायला आली.
मग तुमच्या
अरे हा पोपट झाला हिचा. हो, आमचे टूर गाईड्स. गाईज, आम्ही 25 रुपये तिकीट घेऊन हे बुक केलेले आहे रूम. इथे रूम बघू शकता तुम्ही.
किती दिवसासाठी?
किल्ला आवडे राहण्यासाठी.
गाई जातात खाली जाताना अशी लागणार आहे, एवढी गर्दी.
हे चला
अंधारच आहे पण.
पुढे जा. एक लाईन पकड रे.
कारले भज्याला काय
कारले भजी.
आणि कारले भजे पण आणि कारला हे कारला
कारले भजेला काय रे भाऊ? कारले भजे, कारल्याची भाजी नाही हो, कारले भजे.
भजी भजी.
गावाचं नाव आहे.
ओके, गावाचं नाव आहे.
कारला लेणी आणि कारला भजे पण आहे.
ये भाई, काय इंटरेस्टिंग हे आहे यार.
हा किल्ला आहे हा एक प्रकारचा.
बाहेर येते.
हा, मग ते असंच होतं ना पहिले.
हे खाली बघून पकडून चला.
लावायला पाहिजे लाईट पटकन इथे.
घसरगुंडी.
मोबाईलची लाईट लावा ना.
आहे की आता दिसते की आता? दिसत नाही का तुझी?
दिसते का?
दिसते की.
हर्षो, सीत ए सीत.
नाही, त्या कारला मध्ये पण मस्त.
आ आ लागलं पायाला. आ आ.
किरण.
ले भाय, युट्यूब मध्ये फेमस.
काही तुम्ही बघू शकता, पिकनिकला आलेलो आहे आम्ही आणि हा माणूस घोरतोय बघा बाजूला बसून. आवाज ऐका, आवाज ऐका, हो करतोय. आणि ह्या दोघे पण झोपले आहेत. काही तुम्ही बघू शकता, आम्ही सातबारा हॉटेलमध्ये आलेलो आहे. सातबारा हॉटेलमध्ये असं बसायला भेटतं. तिकडे असं हे पण आहे गोधडी टाकून, पण असं लोक बसलेले आहेत. असं आम्ही बसून जेवतोय. सातबारा हॉटेल खरंच लोणावळ्यापाशी एक आहे, हे तुम्ही व्हिजिट करू शकता. जेवण आमचं अर्धा आलेलं आहे, अर्धा अजून येत आहे. आम्ही एक थाळी मागवलेली आहे आणि दोन पनीर, एक पनीर आणि सहा चपात्या मागवलेल्या आहेत. झटका जरासा मी स्पीडमध्ये नेते म्हणून कंट्रोल केले, कंट्रोल करायचं टाइम जाणार.
जास्त पण नको, स्लोली घेऊन.
नाही नाही, तेवढं कंट्रोल असतो. मी किती मस्ती मध्ये बोलू, काही बोलू, मला एवढं मी कंट्रोल असतो.
तो ट्रेड कब करू?
हा परत एक्सप्रेसला कनेक्ट. अरे खूप एक्सप्रेसला कनेक्ट.